हाय, हॅलो, नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आज एक वेगळा विषय घेऊन तुमच्याजवळ आलेली आहे. I hope हे स्वामी विचार तुम्हा सर्वांना नक्कीच आवडतील, पण त्यासाठी तुम्हाला आपला व्हिडिओ संपूर्ण पाहावा लागेल. तर चला मग, वाट कसली बघताय, सुरुवात करूया आपल्या मूळ मुद्द्याच्या विषयावर. गुरूचरित्र पारायण तुम्ही जर करत असाल, केंद्रात करत असाल, घरी करत असाल, तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐकायलाच पाहिजे. बरेच दिवसापासून मला सेवेकरी यांचे कॉल येतात, प्रश्न येतात, विचारतात की आम्ही ताई गुरूचरित्र पारायण करतोय, तुम्ही सांगितलेल्या नियमावलीनुसार काळजी घेऊन मोठ्या आनंदाने, मोठ्या उत्साहाने हे गुरूचरित्र पारायण आम्ही करतोय, पण आम्हाला खूप त्रास होतोय, प्रचंड स्वरूपात त्रास होतोय, विशिष्ट वाईट साईट स्वप्न पडतात, घरात त्रासदायक वातावरण होते, कटकट कलह होतो, डोकेदुखीचा त्रास होतोय, उलटी होते, चक्कर येते, मन अस्वस्थ होते, घरात खूप कर्कशा होतोय, असे विचित्र त्रास का होतात, पावित्र्य घरातलं निघून जातंय. तर आम्ही एवढं गुरूचरित्र मनापासून पारायण करतोय, पण इतकं त्रास का होतात? गुरुचरित्रासारखा पावन ग्रंथ नाही, तर हा त्रास का येतोय? गुरूचरित्र वाचाय बसलो की झोप येते, जांभ्या येतात, डोळ्यापुढे अंधाऱ्या येतात, डोळे अक्षरशः झाकले जातात, पुढे काय लिहिले हेही दिसत नाही. अशा खूप गोष्टी आमच्या आयुष्यात गुरूचरित्र पारायण करत असतोय तर घडत असतात. आम्ही नक्की काय करायचं, पारायण करायचं की नाही करायचं? पारायण करायची तर इच्छा आता होतच नाहीये. पहिला दिवस खूप छान जातोय, पण दुसरा तिसरा दिवस खूप संकट येतात. अशा स्वरूपात तर आम्ही पारायण कसं करू, का करू, कशासाठी करू, हे असे बरेचसेच प्रश्न केंद्रामध्ये मला खूप आलेले आहेत, विचारले गेलेले आहेत. तर ह्या प्रश्नाचे उत्तर मी प्रत्येक सेवेकऱ्याला सांगितलेले आहे. अशा स्वरूपात जर तुम्हाला पडले असतील तर संपूर्ण व्हिडिओ पहा, ह्यातून तुम्हाला तुमच्या प्रश्नांचे उत्तर मिळाले जातील. तर हे बघा, हे कसं आणि का होतं. आपल्या घरात कुठेतरी वाईट शक्ती, निगेटिव्हिटी असते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही या पारायणाला बसलाय म्हणजे महाराज तुमची परीक्षा पण घेत असतात, काटकसरीने माऊली तुमच्याकडे लक्ष पण देत असतात. आपण काय करायचं यात, परीक्षेत पास कसं व्हायचं, नेमकं काय करायचं असतं, तर बघा, येत असणाऱ्या संकटांना स्वामी आज्ञा म्हणून सामोरे जायचं. येत असणारी सगळी संकटे कुठेतरी नकारात्मक शक्ती असते, ती वाईट शक्ती कुठेतरी वास्तव्य करत असते, याची जाणीव तर आपल्याला असते. म्हणून आपला ध्येय आपण न थांबवता त्या वाईट शक्तीला आपल्या घरात उपस्थित असते तिच्यावर नाश करण्यासाठी आपण स्वामी मार्ग पुढं चालतच राहायचं. ती कितीही त्रास देत असते, ती शक्ती आपल्याला पारण्यात अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असते. कारण आपण जे काही मंत्र उच्चारण करत असतो ते भरपूर प्रमाणात, सुक्त प्रमाणात, पुरुष सुक्त, वल्गा सुक्त, अनेक प्रकारचे मंत्र जप, परत विनाशनाशक मंत्र जप करत असतो. यामुळे सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्राच्या संपूर्ण अध्यायात वाईट शक्ती नाश होण्यासाठी मुद्रा शक्तीचे त्यात उल्लेख केलेला आहे आणि त्याचे पठण आपण करत असतो. तुम्हाला त्याचे अनुभव यायला लागतात. आणि या गुरुचा अध्याय प्रत्येक पठणाने त्या शक्तीला खूप त्रास होतो, कारण ती शक्ती खूप प्रभावशाली आहे. गुरूचरित्र वाचन आपले खूप, ती शक्ती जितकी प्रभावशाली आहे त्याच्या दान दुपटीने हे आपले गुरूचरित्र प्रभावशाली असते. तर ती शक्ती तुमच्या घरात राहायला बघत असते, तिला तुमचा नाश करायचा असतो, म्हणून ती तुमच्या शरीरात, तुमच्या घरातील लोकात किंवा कुठेतरी निगेटिव्हिटी वस्तूत रूपांतर धारण करत असते. म्हणून गुरूचरित्र वाचन करताना अशा स्वरूपात आपल्याला ती त्रास देते. अध्याय पठणाने शाब्दिक हल्ला वाईट शक्तीवर होत असतो, त्यामुळे आपण वाईट साईड कुणाला बोलायचं नाही, वाईट साईड कधीच विचार करायचा नाही. यामुळे वाईट शक्तीला प्रचंड म्हणजे प्रचंड ताकद मिळत असते. पण आपण आपल्या गुरूचरित्र पारायणामुळे आपल्या घरी महाराज वास्तव्यात येत असतात, त्यामुळे ती शक्ती नाश होते. ती शक्ती
वाईट शक्ती, निगेटिव्ह शक्ती महाराजांच्या पुढे उभी पण राहू शकत नाही. त्या जपाने ती थांबत पण नाही. तिथं याचा प्रतिहल्ला ती शक्ती आपल्यावर अशा स्वरूपात करत असते, जेणेकरून स्वामी मार्ग आपण सोडावा, स्वामी कार्य आपण सोडावे. गुरुचरित्राचे पठण घरात कधीसुद्धा करू नये किंवा केंद्रात कधीसुद्धा या व्यक्तीला जाता येऊ नये, ह्याचा ती वाईट शक्ती प्रयत्न करत असते. या शक्तीला मात करण्यासाठी आपण आपला मार्ग सोडायचा नसतो. ही आसुरी शक्ती, कलियुगी शक्ती, वाईट शक्ती, जसे की यांच्यात आपल्या घरात भांडणे करून देणे, द्वेष करणे, कलह करणे, तंटा करणे, कुठेतरी अचानक आपल्या घरातील व्यक्तीचा ॲक्सिडेंट होणे, खूप मोठा अकाल एखाद्या व्यक्तीवर मृत्यू येणे, ह्या आसुरी शक्तींना यातून खूप मोठी ताकद मिळत असते आणि ती आपल्याला देत असते. त्यामुळे यात त्यांच्या शक्तीची ताकदीचं प्रमाण न वाढू नये म्हणून आपण दत्त महाराजांची वेळेवर सेवा करायलाच पाहिजे. तर याची ताकद त्यांना कशी, त्या ताकदीचा नाश कसा करायचा हे आपण आपल्या अध्याय पठणाने त्यांना दाखवून द्यायचं असतं. त्या शक्तीला कायमचे बाहेर काढायचं असेल, यातून सुटका करून घ्यायची असेल तर हे पुढे स्वामी मार्ग आपण कायम चालूच ठेवला पाहिजे. यासाठी थोडा त्रास सहन करावा लागला तरी चालेल, पण स्वामींना सोडायचे नाही. एक लक्षात ठेवायचे की आपल्याबरोबर महाराज कायम असतात, तर पुढे भविष्यात तशीच गोष्ट वाईट होणार नाही हे आपल्या मार्गात आपल्या हे स्वरूपात लक्षात ठेवायचं. कारण स्वामींचं एक वाक्य लक्षात ठेवायचं, हम गया नहीं हम जिंदा है. हे स्वामींचं वाक्य कायम जर लक्षात राहिले तर तुम्ही आपल्या सेवा मार्गात सदैव सफल राहशील.
सदैव मार्गी राहशील, नित्यसेवा कायमस्वरूपी करशील. तुम्हाला अशा स्वरूपात अनुभव आला असेल, तुमच्या शेजापाजारी जर आला असेल तर ह्यातून तुम्हाला मार्ग मिळाला असेल तर कुठेतरी माझी पण सेवा पावन होईल. आणि जरी तुमचं समर्थन झाले नसेल ह्या सेवाच्या हेने तर तुम्ही निश्चित मला कमेंट करून विचारू शकताय. मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ बनवेन, तुमच्या प्रश्नांचे निश्चितच त्यातून उत्तर देईन, तुम्हाला कुठेतरी वाईट शक्तीतून बाहेर काढण्याचा प्रयत्न करेन. जसे तुम्हाला अनुभव येत असेल तसे तुम्ही शेअर करा, कमेंटद्वारे शेअर करा, जेणेकरून तुमची सेवा नाही थांबली पाहिजे. कलियुगात कलीचा नाश केला पाहिजे आणि आपला स्वामी मार्ग पुढे उभा राहिला पाहिजे. तर दत्त महाराजांची पदोपदी सेवा करा, सेवेकरी व्हा, नवीन सेवेकरी व्हायला तयार करायला कुठेतरी प्रयत्न करा. तुमची पुण्याईचा मार्ग जमत राहतो, साठा राहत असतो. तर आता आपल्या केंद्रात बघा, तुम्हाला गुरूचरित्र पठण करायला बसले नसेल तर आता याग चालू असते. उद्या स्वामी याग आहे, आपले गुरूंची याग आहे, प्रचंड लाभदायक याग आहे, त्या यागाला बसा. किंवा परवा चंडी याग आहे, सुवासनी बायकांनी तर निश्चितच हिरवी साडी घालून येऊन जर या यागाला बसलं तर अतिशय आपल्या घरात पॉझिटिव्हिटी तयार होते, वाईट शक्तीचा नाश होतो, याचा अनुभव तुम्हाला घेता येईल. आपल्या हातात यज्ञ कंकण बांधले जाते. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये यज्ञ कंकणाचे महत्त्व सांगितलेले आहे. जर तुम्ही यागाला अशा स्वरूपात बसला तर तुमच्या हातात ते कंकण बांधले जाते केंद्रात, आणि तुमच्या जर एका व्यक्तीच्या जरी हातात हे कंकण बांधले गेले तर संपूर्ण घराला त्याची प्रचिती मिळते. जसं की एक व्यक्ती स्वामी सेवेकरी असला तर संपूर्ण घराला स्वामी त्याचे सेवेकरी मानत असतात, स्वामी त्या आपल्या कुटुंबात येत असतात आणि स्वामी आपलं म्हणून सगळ्यांचं रक्षण करत असतात. अशा स्वरूपातच ते कंकण पण काम करत असते. तुम्हाला जर पटले असेल तर निश्चित एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, जेणेकरून पुढचा येणारा व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला माझे व्हिडिओ वारंवार जर हवे असतील तर निश्चितच श्री स्वामी समर्थ कमेंट करा. तुमच्या मनात कुठेतरी प्रश्नाची चाहूल असेल तर बिनधास्त तुम्ही मला प्रश्न करून विचारू शकता, त्याच्यावर मी तुमच्या प्रश्नाचे उत्तराचे निवारण करून देईल, हितगुज वारंवार देईन आणि तुमचा प्रश्न कसा सुटला जाईल हेही तुम्हाला सांगेन. आपल्या मार्गात फक्त स्वामी आहेत आणि स्वामी आपल्याला कुठे ना कुठेतरी प्रचिती देत असतात. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. आपल्या घरात वाईट शक्ती प्रत्येकाच्याच घरात, आपल्या म्हणजे माझ्यासुद्धा घरात वाईट शक्ती असते, परंतु आपल्या सेवा मार्गाने तिला घराच्या बाहेर कसे काढायचे हे मला समजले, तसेच तुम्हालाही कळो आणि वाईट शक्तीचा नाश हो. या कलियुगात वाईट शक्तीला कुठेही थारा नाही दिला पाहिजे. आपल्या घरात डोंगरा एवढं येणारं संकट सुद्धा स्वामी माऊली फुंकर देऊन घालवतील ह्याची जाणीव पदोपदी तुम्हाला झाली पाहिजे.
आपल्याला झाली पाहिजे, सर्वांना झाली पाहिजे. आपण पदोपदी आसपासच्या लोकांना हेच सांगितलं पाहिजे की स्वामी कार्यात काय लाभ असतो, काय होतं, स्वामी मार्ग कसा असतो, कोणत्या स्वरूपाचा असतो, हे सुद्धा सांगितलं पाहिजे. स्वामी केवळ तुमचेच नाही तर मला सुद्धा भरपूर स्वामींनी गुरूचरित्र करताना खूप संकटे दिली आहेत, खूप परीक्षा घेतल्या, खूप सत्व घेतले, पण मी कुठेही डगमगले नाही. मी स्वामी मार्गात कायम राहिले, पारायण माझे संपूर्ण पूर्ण केले, भरपूर परीक्षा घेतल्या माऊलींनी, पण त्यातून उतरून आज येथपर्यंत पोचले की स्वामी महाराजांनी मला आज केंद्राचे प्रश्न सोडवण्याचे काम दिलेले आहे, हितगुजाचे काम दिलेले आहे. तर ही सगळी स्वामी महाराजांचीच कृपा आहे. अशीच कृपा राहो आणि अशी कृपा तुमच्यावर पण येवो ही स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते. आणि तुम्हाला सर्वांना एकच सांगते की गुरूचरित्र पारायण वारंवार करत जावा, वारंवार वाचत जावा. गुरुचरित्राच्या पठणाने घरातील गुणदोष, घरातील निगेटिव्हिटी, घरातील वाईट शक्ती, कुणाची करणी बाधा व वाईट शक्तीचा नाश, आपल्या लहान मुलांचा कर्कश, लहान मुले जे काही त्रास देतात ह्याच्यातून आपल्याला मुक्त मार्ग मिळतो. गुरूचरित्र पारायण करणारा अतिशय अतिशय म्हणजे अतिशय मात्विक माणूस असतो, जेणेकरून तो परमपूज्य गुरुमाऊलीने आणि दत्त महाराजांनी निवडलेला असतो. त्यामुळेच त्याला गुरूचरित्र पारायण करण्याचा लाभ मिळतो आणि या सेवा करण्याचा लाभ मिळतो. प्रचंड ताकद असते गुरुचरित्राच्या अध्यायात. एका एका अध्यायाचं उल्लंघन करायचं म्हटलं तर आपल्याला कमीत कमी 6 महिने जाईल, एवढा मोठा व्हिडिओ होईल. इतकं अध्यायाचं महत्त्विक आहे, इतकं अध्यायाचं महत्त्व आहे. प्रत्येक अध्याय तुम्ही जर मनापासून वाचला, शांततेत वाचला तर तुम्हाला त्याचा अर्थ जाणवेल. आणि जर त्यातूनही तुम्हाला समजत नसेल तर गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाच्या अगोदर मराठीत विश्लेषण करून सांगितलेले आहे, ते तुम्ही आधी वाचा, नंतर अध्याय संस्कृतमध्ये वाचा. तुम्हाला निश्चितच गुरुचं महत्त्व कळेल, गुरूचरित्र काय आहे ते कळेल आणि गुरुचरित्रामुळे त्रास का होतो, त्रास किती दिवस होतो आणि येणारे दिवस पुढचे कुणाचे असतात हे संपूर्ण तुम्हाला उलगडा होईल, संपूर्ण त्याचे महत्त्विक कळेल आणि स्वामी महाराजांचा वास तुमच्या घरावर होईल. तर स्वामी महाराजांची कृपादृष्टी होण्यासाठी तुम्हाला खूप खूप सेवा केल्या पाहिजेत. येणाऱ्या प्रत्येक सेवात अडथळे बाजूला टाळले पाहिजेत. तुमच्या मार्गात काटे आले असतील तर त्या काट्यावर चालायला तुम्ही शिकला पाहिजे. त्या काट्यातून बाहेर पडला तर नक्कीच तुम्हाला गादी स्वामी माऊलींची मिळेल आणि त्या गादीसाठी तुम्हाला भरपूर संकटे पार पडावेच लागणार आहेत. हे लक्षात ठेवा. आपण स्वामी सेवेकरी आहोत, आपण काही फार मोठे कोण विद्वांत किंवा वेदांत नाही आहोत. आपल्या मार्गात संकटे येत राहणार, पण त्या संकटांना आपले माऊलीच आपल्याला बाहेर काढणार याची जाणीव जर आपल्याला मनापासून राहिली तर निश्चितच आपण कुठेतरी आपल्या सेवेचे महत्त्व प्राप्त करून आपल्याला पण मोक्ष मिळेल. आपल्याला आपल्या पुण्याईचा मार्ग चित्रगुप्त डायरेक्ट आपल्या वहीत नोंद करेल. हे तुम्हाला वारंवार मी प्रत्येक अध्यायात सांगत असते की परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींच्या अध्यायात हितगुजमध्ये सुद्धा हेच असते की जितकी तुम्ही स्वामी सेवा कराल तितकी चित्रगुप्त तुमच्या पुण्याईच्या आखाड्यात लिहून ठेवली जाईल. आणि आजच्या कलियुगात जर आध्यात्मिक सेवा असेल तरच त्या माणसाला मोक्ष प्राप्त होत असतोय, नाहीतर त्या माणसाला त्या कर्माचे वाईट स्वरूपाचे भोग भोगल्याशिवाय मृत्यू नाही. मृत्यू कुणालाही चुकलेला नाही, पण त्यातून जर शांततेत आणि आनंदीत जर आपली सुटका व्हायची असेल तर आपल्याला गुरूचरित्र पारायण एकदा तरी केलंच पाहिजे, एकदा तरी वाचलंच पाहिजे आणि एकदा तरी त्याचा लाभ घेतलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ तुम्हाला जर पटला असेल तर तुम्ही खरोखर कमेंट करून सांगा ताई की हे बरोबर आहे किंवा हा अनुभव आम्हाला आलेला आहे, अशा स्वरूपात आमच्या बाबतीत पण घडलेले आहे, आम्हाला खूप अशा स्वरूपात झालेले आहे. कारण हे जे काही आहे ते अनुभवाचे बोल आहेत, कुठलेही मनाचे बोल नाहीत. अनुभव घेतल्याशिवाय माणूस कुठलीही गोष्ट घडवत नाही किंवा बोलत नसतो किंवा बोलून दाखवत नसतो, कारण हा स्वामी मार्ग आहे. स्वामी मार्गात कोण कोणाला फसवत नसतो. हा फक्त आपल्या मार्गातील येणाऱ्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत आणि स्वामी काय आहेत ते आपल्याला कळले पाहिजेत. फक्त एवढेच छोटासा प्रयत्न असतो. असो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांनी एक श्री स्वामी समर्थ अशी.